माझ्या तोंडात आलं की मुख्यमंत्र्याला जाळू. त्याच्या भरामध्ये मला बोलायचं होतं की मुख्यमंत्र्यांनी GR दिला आहे तर आपण मुख्यमंत्र्याच्याच बंगल्यावर जाऊन तो GR जाळू, असं म्हणण्याऐवजी माझ्या तोंडात आलं की मुख्यमंत्र्याला जाळू, म्हणून मी ते कालच माझा जो शब्द गेलेला माघार घेतलेला आहे आणि दिलगिरी व्यक्त केलेली आहे. माझ्या तोंडात आलं की मुख्यमंत्र्याला जाळू.
तर मंडळी, ह्या आहेत Parmeshwar Waghmode. मुख्यमंत्र्यांना वादग्रस्त वक्तव्याने बोलल्यानंतर आता त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. आधी म्हणाले होते मुख्यमंत्र्यांना जाळू, पण आता त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलंय, तेही प्रसारमाध्यमांच्या समोर. मंडळी, ओबीसी नेत्याचं वादग्रस्त वक्तव्य आलं होतं, मुख्यमंत्र्यांना जाळून टाकू असं ते बोलले होते. तर त्यांना आता गेवराई पोलिसांची नोटीस मिळाली आणि नोटीस मिळताच मुख्यमंत्र्यांची माफी देखील मागितली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची बीडच्या गेवराईमध्ये सभा झाली आणि सभेच्या दरम्यान इलेक्ट्रॉनिक्स मीडियाशी बोलताना ओबीसी नेते Parmeshwar Waghmode यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. थेट मुख्यमंत्र्यांना वर्षा बंगल्यावर जाऊन जाळू अशी प्रतिक्रिया दिल्यानंतर त्यांना गेवराई पोलिसांची नोटीस आली. यावर ते म्हणाले की अनावधानाने मी हे बोललोय, मला असं बोलायचं नव्हतं, अनावधानाने बोललो, मात्र या सर्वांची मी माफी मागतो, अशी प्रतिक्रिया पुन्हा Parmeshwar Waghmode यांनी दिली आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो GR दिलाय हा GR घेऊन वर्षा बंगल्यावर जाऊ आणि फडणवीसांच्या समोर जाळू, पण अनावधानाने मी मुख्यमंत्र्यांना जाळू असं म्हटलं होतं आणि आता मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो, असं ते या ठिकाणी म्हटलेले आहेत.